मी करणार आहे. काय माहीत, लाईफमध्ये नुसतं हे ते हे ते त्याच्यामध्येच वेळ जातो, त्याच्यामुळे काही लाईफमध्ये दुसरं करायला वेळ भेटत नाही. त्यामुळे मी ठरवले की 15 डेज चॅलेंज करायचं, बघू आपल्याच्याने होतं आहे का नाही ते. सो आजपासून सुरुवात आहे. जे काही आज दिवसभर होईल ते मी तुमच्यावर शेअर करणार आहे. मोठा क्वेश्चन आहे रोज. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी ब्लॉगमध्ये नाही, लॉंग ब्लॉगमध्ये. मी प्रयत्न करते की जितकं माझ्याच्यानं होईल ना तितकं मी शेअर करू व्हिडिओ वगैरे काढायला, पण काय माहिती एक संदपणा येतच नाही आहे. सो आता मी बटाट्याची एकदम रस्सा भाजी बनवते, काही कालवणाला वगैरे नव्हतं गावावरून आल्यामुळे. आणि हे गेलेले शेविंग करायला, तोपर्यंत ह्याचं होतं की मी बाबाबरोबर आंघोळ करणार आहे म्हणून हा उघडा बसला आहे आणि कूट खातोय, म्हणजे शेंगदाण्याचं कूट करतो ना आपलं ते, कारण की त्याला ते फार आवडतं. आणि कालवणं टाकता टाकता ह्याने बघितलं आणि तो तेच खात बसला थोडं. सो आपली जी घरातली कामं होती ना ती आवरली, नंतर मस्त जेवलो पोट भरून. ह्याला म्हटलं जरा झोप, तर बोलला की नाही आई मला खेळायचं आहे. म्हणून ह्याचा थोडासा होमवर्क होता तो सुद्धा करायला घेतला ना.
हां, ये.
आता ह्याची नाटके बघा.
लाव पटकन गाडी तिथं.
पटापट पटापट सगळी जॉईन करायचं. इथं बी नाही लिहायचं, डी लिहायचं आहे ना पिल्लू. खोरं बरं, खोरा दे.
ठीक आहे.
पेन्सिल.
बस.
आता ह्या भिजत घालेल घालेल म्हणता म्हणता विसरूनच गेले. 4 वाजता आठवले की ते भिजत घालायचं. ऋतांशला झोपवला, नीट केलं आणि भिजत घातलं गरम पाण्यामध्ये. म्हटलं संध्याकाळपर्यंत छान भिजेल. सो हे सगळं केलं, जे काही घरात पसारा होता तो आवरला, ऋतांशला झोपवला आणि संध्याकाळी छान कुठेतरी गेलो. ऋतांश कस्टमरला साड्या द्यायला आणि तिथून देवळात जाणार आहोत. कुठे जाणार ते तुम्ही बघणारच आहात. सो स्टे ट्यून. याच्यामध्ये आहेत कस्टमरच्या साड्या, जे की आम्ही टिटवाळ्याला चाललो आहे. आणि हा ऋतांश. ऋतांश, तू काय चाललंय तुझं? कोल्हापुरी का घातली आहेस तू? हां, सगळ्या गोष्टी जाताना आठवतात की हे आपल्याला घ्यायचं. हा चल बस. ऋतांशला पण कुठेतरी घेऊन जायचं होतं गार्डनला, तर तेवढ्यात एक ऑर्डर पार्सलचं हे पण आलं आणि हे पण म्हटले की चल आपण पण एका मंदिरात जाऊन येऊया, तिथे जवळच आहे टिटवाळ्याला. तर म्हटलं चला हे पार्सल पण देऊया आणि तिथं जाऊनसुद्धा येऊया. आणि हे पटापट घाईमध्ये उचललेल्या स्कार्फने सगळा पोपट केला आहे, अजिबात डोक्याला राहत नव्हतं, नुसतं घसरत होतं. आणि इथे जाताना हा रस्ता लागतो मध्ये, एका साईडला पूर्ण असं वाटेल की डोंगर आहे आणि एका साईडला पूर्ण असं शहर आहे, असं वेगळं वाटतं. फायनली आम्ही पोचलोय आणि मी त्यांच्या इथे वर चालले कारण त्यांचं बाळ बारीक आहे आणि त्यांना मी फोन केलेला की खाली या म्हणून. सो बाकीचे मी नंतर सांगते.
हे बघ, आणि दुसरा एक ब्लू होता ना, त्याच्यावर प्रॉब्लेम होता म्हणून मी तो आधीच कॅन्सल केला.
त्यांचं दुकान आहे का कुठे? नाही, त्या घरूनच करतात. कुठे राहायला?
घरूनच आहे ऑनलाईन. जवळ आहे म्हणून आम्ही म्हटलं की चला देऊन जाऊया.
पॅटर्न आहे माझ्याकडे. कॉन्ट्रास्ट कलर असेल की सेमच कलर येतात?
नाही, कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये एक टाकला असेल बघा फोटो वगैरे. हे बघा, एक असा असा कॉन्ट्रास्ट वगैरे कलरचा ब्लाऊज आहे.
अच्छा, ही पूर्ण अशी प्लेन आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हां, कापड वगैरे छान आहे.
अच्छा, कितीची ही?
ह्या 500च्या आहेत. चालेल चालेल, ठीक आहे.
किती?
500. हां,
500ची आहेत का? अच्छा. पाहुणे येत आहे काय तुम्ही?
मुनिया पैठणी वगैरे नाही, खूप छान मस्त बसते.
घालायला बसत असतील. गावच्या लोकांना मेन कसं असतं, चापून चुपून बसलं ना की आवडतात असे. चल बाबू.
चला, thank you. हां, it's okay. इथेच नाही नाही काही करून गोष्टी करायला फार आवडतात.
पाणी वगैरे मला प्लॅनिंग.
म्हणजे हे झाल्यानंतर आज दिवसभरात आपल्याला हे करायचं, असं करायला फार आवडतं. पण काही दिवस झाले ह्या गोष्टी बऱ्याच डिस्टर्ब होतात, त्यामुळे खूप चिडचिड होते. बट एनिवेज, कधी कधी छान प्लॅन केलेल्या गोष्टी पण होतात, त्यामुळे छानसुद्धा वाटतं. सो कस्टमरला नेलेल्या मी 2 साड्या आणि एक साडी एक्स्ट्रा नेलेली, कारण ते सेम कलर होते, सिमिलर. म्हटलं त्यांना जो आवडेल ते त्यातल्या तो घेतील. सो नेलेली साडी पण त्यांना तीसुद्धा साडी त्यांनी ठेवून घेतली. सो कस्टमर खूपच चांगले माझं. 3 ते 4 वेळा त्यांनी माझ्याकडनं साडी घेतलेल्या आहेत आणि it's good, खूप छान वाटतं मनाला. आणि आता देवदर्शनाचं पुढचं तुम्ही थोडंफार आहे ते बघा.
गणपती बाप्पा, व्हेरी गुड. पुढल्या वर्षी.
दर्शन घेऊन असं वाटलं की आजचा दिवस सार्थक लागला. खूप भारी वाटलं. जेव्हा केव्हा मी कोणत्याही मंदिरात जाते ना, काय माहिती मन असं पूर्ण भरून येतं, असे डोळे बिळे भरून येतात, असं वाटतं की आता ढसाढसा रडावं की काय, पण असं नाही होत.
मोठे नको, आपल्या मंदिरात जागा नाही चांगली. आणि त्याला तो छोटा पाट घेऊया का?
नंतर दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून आम्ही बाहेर आलो. तिथेच एक असं साहित्यांचं दुकान आहे, तिथे बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्त्या वगैरे भेटतात.
पाट मूर्तीपेक्षा महाग आहे.
जसं गणपतीची इथे एक मूर्ती आहे टिटवाळ्याच्या गणपतीची, सो ती आम्ही एक घेतली, एक छोटा पाट घेतला आणि तिथे आजूबाजूला जरा बघितलं इकडे तिकडे काय भेटते, कारण बऱ्याच पूजेचं साहित्य किंवा बारीक छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा इथे भेटतात.
दिसते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मूर्ती दिसली मला. ही झाडाखालची जी मूर्ती आहे ना, ती मला फार आवडते.
बघ स्वामी.
इतकी भारी वाटतं ना ते बघून. सो मला तर खूप आवडते.
फायनली दर्शन झालंय.
त्यामुळे बाहेर आलो, छान असं दर्शन घेतलं.
एक नंबर.
आता जाताना रुतांच्या गप्पा थोड्या ऐका.
कुठं जायचंय तुला? काय करायचंय शॉपिंग? काय काय घ्यायचंय तुला? काय घ्यायचंय? चुप.
कार कसली कार? शॉपिंगची कार. ती कसली असते शॉपिंगची कार? पाहिजे पाहिजे पाहिजे. कशाला पाहिजे पाहिजे पाहिजे? ओ, गोलूमोलू गोलूमोलू गोलूमोलू, छी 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 छी.
तर बडबड ऐकून कसं वाटलं? त्याला ना कार घ्यायची, तो बोलतो बाबा बाईक चालवतो ना, मग मला कार चालवायची. तर त्याचं म्हणणं आहे ना आपण शॉपिंग करूया, कार घेऊया. सो तसं कसं बसं तरी त्याला आम्ही सूपवर मनवलं आणि एवढी थंडी पण वाजत होती कारण गाडीवरून येताना, त्याच्यामुळे मग सूप घेतला आणि आमच्या सूप लवरला सूप फारच आवडतं. तर ते व्हेज सूप घेतलेलं आहे कारण आता देवदर्शन करून आले. सो असा आमचा छोटासा दिवस गेला. I hope तुम्हाला आवडला असेल. Bye bye.